30 जूनला नळदुर्ग पोलीस स्टेशनला ही माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक ज्याची शाखा नळदुर्गमध्ये आहे, तिथले बँक मॅनेजर 25 लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूरमध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते. त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून, चाकूनी हल्ला करून, आखात डोळ्यात काही टाकून आणि त्यांच्याकडचे जे 25 लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे. ते माहिती मिळतानाच आमची LCBची टीम आहे, पोलीस स्टेशनची टीम आहे, ते घटनास्थळी रवाना झाले. तिथे घटनास्थळीची पाहणी केली. जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आला. त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या, त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहेत त्यांचे बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन CCTV कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे, जे इथले नळदुर्गचे बँक मॅनेजर आहे, त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांच्या बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्याच्यावरून तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते. त्यांना ऑनलाईन गेमिंगचीही थोडी सवय होती, त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीची तपास करून त्यांच्याकडून इंटरोगेट करून अशी आम्ही एक गुन्हा उघड केला की त्यांनी स्वतः हे कट रचला होता. त्यांनी स्वतः आपल्यावरती चाकूनी वार केला दंडावरती आणि डोळ्यात कुछ काही चटणी टाकली आणि गुन्हे ते पैसे आहे ते स्वतः त्यांनी लपवले होते. आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे 25 लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
नेमका गुन्हा दाखल करण्यात एवढा उशीर का झाला या संदर्भात?
इथे ज्यावेळी आम्हाला माहिती पडली ते जे फिर्यादी आहे त्यांच्यावरती वार होते, तर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काही आपला फिर्याद येण्याच्या मनस्थितीमध्ये नाही होता. त्यामुळे तिथले सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे, रिजनल बँक मॅनेजर, ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला.
किती आरोपींचा सहभाग आहे या गुन्ह्यामध्ये?
ऑनलाईन गेममध्ये त्यांनी नेमकी कुठली गेम खेळायची आणि ते किती तोट्यात होते, म्हणजे काय त्याचं मोडच काय?
त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की ते कुठला गेम खेळत होते आणि त्यांनी कितीचं नुकसान होता. ऑनलाईन गेमिंग सोबतही त्यांनी काही बजाज फायनान्स वगैरेचे लोनही घेतले होते. तर काही 2-3 कारण आहे त्याच्या मागे, त्याबद्दल सखोल तपास चालू आहे सध्या.
या कटामध्ये किती सहभागी होते?
या गुन्ह्यात करताना त्यांनी आरोपींनी इतर कुणाची आणखी मदत घेतली का? तसं तपासात काही निष्पन्न झालेलं आहे?
आतापर्यंत असा काही निष्पन्न झाला नाही की त्यांनी दुसऱ्या कोणाची मदत घेतलेली आहे, तरी आम्ही अजून तपासामध्ये बघू काय नाही.
एकूण किती रक्कम जप्त करण्यात आली आरोपीकडून?
हो, आरोपीकडून पूर्ण 25 लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत.
कुठं ठेवले होते म्हणजे कसं आता, कारण ते आरोपी तर तेच फिर्यादी होते का आरोपी जे आहेत?
नाही, ते दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे, ते फिर्यादी आहे त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त. आता तेच ना पुढे जाऊन आरोपी बनते.
25 लाख कुठून जप्त केले मॅडम?
त्यांच्या घरातून कुठून कुठून कॅश सापडली?
नाही, त्यांनी एक जागा लपवून ठेवले होते, तिथून जप्त केले.
मॅडम, एक दुसरा प्रश्न असा आहे की सध्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये दाखल आहे, चार्जशीट झालेला आहे, तर जो